करेज या चित्रपटाबद्दल सांगेन की आत्ता सध्या आमचे फेस्टिवल रन्स चालू आहेत. मला खूप उत्सुकता लागली आहे की ह्या प्रचंड तमाम प्रेक्षकांपर्यंत कधी पोहोचेल, कारण मोर दॅन माझं काम पोहोचण्यापेक्षा मला असं वाटतं ही फिल्म खूप छान आहे आणि ही फिल्म नमूद करण्याजोगी आहे, तर त्यामुळे ती फिल्म लोकांपर्यंत पोहोचावी हे महत्त्वाचं आहे. चांगला सिनेमा लोकांपर्यंत पोहोचावा हे महत्त्वाचं आहे. सो
काय नेमकी रिअल स्टोरी आहे, काय आहे?
खऱ्या घटनेवर आधारित ही स्टोरी आहे. राजराणी शर्मा या ज्या आहेत त्यांच्यावर ही स्टोरी आहे. त्यांची किडनी डोनेशन, त्यांचा किडनी डोनेशनचा प्रवास, त्यांच्या नवऱ्याला लागणारी किडनी आणि त्यांनी ते डोनेट करणं याचा तो प्रवास आहे. त्यांचं स्ट्रगल, त्यांनी केलेल्या काही गोष्टी त्या दरम्यान, जसं मी म्हणलं 3000 तिकीट याची विक्री करणं, एखादा मोठा इव्हेंट करणं, तर आत्ता बोलताना आपल्याला ते खूप सोपं वाटतं, पण त्या काळी ते प्रचंड अवघड होतं आणि आत्ताही मला असं वाटतं काही लोकांना ते अवघड जाऊ शकतं. सो हा प्रवास आहे. आणि जसं मी आधी पण म्हणलं होतं की काही लोकांना हा खूप सामाजिक विषय वाटू शकतो, पण ही एक छान लव्ह स्टोरी पण आहे.
वॉर्नर ब्रदर्सचा सहभाग आहे, त्याबद्दल काय सांगाल?
वॉर्नर ब्रदर्स आत्ताशी ॲक्च्युली सहभागापेक्षा आम्ही तिथे त्या स्टुडिओमध्ये आमचं प्रीमियर झालं करेजचं. सो ती आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण का मराठी लोकांनी केलेला चित्रपट ज्याचं ॲक्च्युली कुणाला फार अपेक्षा नव्हती की याचं आपण एवढं करू शकतो, इतका हा चित्रपट चांगला होईल की तिकडनं इन्व्हिटेशन येईल की आपण त्या स्टुडिओमध्ये त्याचं प्रीमियर करू, तर ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. सो आता बघू, जसं मी म्हटलं फेस्टिवल रन्सला पाठवली आहे फिल्म, तर इतकीच अपेक्षा आहे की चांगल्या चांगल्या फेस्टिवल्सला ती फिल्म जावी, त्याला त्याची त्याची बक्षिसं मिळावी. So let's hope. खूप सोप्या शब्दात सांगायचं म्हणलं तर स्वतःची दुःख कवटाळून बसणं ही खूप खूप छोटी गोष्ट आहे आणि ती नाही बसली पाहिजेत. आपण प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात दुःख असतात. मला असं वाटतं या पॉईंटला संस्कृती बालगुडे म्हणून की यार मला या गोष्टी मिळत नाही आहेत आणि हे दुःख आहे, पण लोकांची दुःख त्याच्यापेक्षा मोठी असतात, तर त्यामुळे दुःख कवटाळून बसण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्याच्यापेक्षा पुढे जाणं गरजेचं आहे आणि ते हसत हसत सांगता आलं पाहिजे. कारण मला असं वाटतं हे आयुष्य आणि त्याचा स्ट्रगल असणारच आहे. आयुष्य कधीच कोणाला सोपं झालेलं नाही आहे. प्रत्येकाचा स्ट्रगल असतो, वेगळा असतो, वेगवेगळ्या लेवलला तो बदलतो, तो कधीच थांबत नाही. तर या चित्रपटामधून आणि राजराणी मॅमकडून मला हे शिकायला मिळतं की चांगलं मन असणं खूप महत्त्वाचं आहे आणि कितीही त्याचा त्रास हो, त्या वरच्यावर किंवा आपण ज्याला मानतो त्याच्यावर विश्वास ठेवून फक्त चांगल्या वृत्तीने काम करत राहणं महत्त्वाचं आहे, कारण का ते कधी ना कधी तुमच्यापर्यंत परत पोचतंच. आणि करेजच्या बाबतीत मी असं सांगेन की मी कृष्णाची भक्त नाही म्हणणार, पण मला कृष्ण हा देव अत्यंत प्रिय आहे आणि तोही हेच सांगतो की कर्म करते जा, बस फल की चिंता मत कर. आणि ते मला कुठेतरी मी ते साधण्याचा प्रयत्न करते. आणि तसंच करेजच्या बाबतीत पण आम्ही कशाचीच अपेक्षा केली नाही आणि तो वॉर्नर ब्रदर्सपर्यंत पोहोचला. सो आत्तासुद्धा तसं पाहिलं तर अशी अपेक्षा नाही आहे, फक्त लोकांपर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंत ही फिल्म पोहोचावी, कारण तो चांगला सिनेमा आहे. आत्ता चांगल्या सिनेमांची गरज पण आहे. सो ती पोहोचावी, कारण का खूप लोकांचे कष्ट आहेत, माझे नाही, सगळ्या 50 एक लोकांचे कष्ट आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचावे हा उद्देश आहे.
धर्मा प्रोडक्शन किंवा यशराज याच्याशी आपण कनेक्ट झालो तर आपल्याला उरळून जायला आपल्याला होतं. इथं वॉर्नर ब्रदर्स आहे आणि फक्त याच्यातली एक क्लॅरिटी ही नाही की वॉर्नर ब्रदर्समध्ये शो झाला म्हणजे नेमकं काय झालं की वॉर्नर ब्रदर्सने इन्व्हाइट करून तो आता त्याचा विचार ते काही त्याच्या रिलीजसाठी करणार आहेत किंवा त्यांनी तो त्याच्या क्रिटिकसाठी केला होता किंवा जसं मार्केटसाठी म्हणून त्यांनी लोकांना इन्व्हाइट केलं, त्याचं स्वरूप नेमकं काय होतं त्या शोचं?
वॉर्नर ब्रदर्समध्ये ना ऑडियन्स बऱ्यापैकी मिक्स्ड होता. म्हणजे आमचे जे प्रोड्युसर होते त्यांच्या काही ओळखी, ते स्वतः डॉक्टर आहेत बाय the way.
हां,
सो काही डॉक्टर्स आले होते फिल्म बघायला, कारण मी जसं म्हटलं तसा तो विषय तसा आहे. काही डॉक्टर्स आले होते, काही फिल्म मेकिंग करणारी माणसं तिकडे होती की ज्यांना सिनेमा हा कळतो, काही त्यांचे नातेवाईक आले होते तिकडे. सो आत्ता या क्षणी जर तुम्ही मला विचारलं तर हे क्लिअर नाही आहे की वॉर्नर ब्रदर्स म्हणजे कुणाची इच्छा असेल, we should hope not.
नाही, ऑफकोर्स तो एका प्रोसेसचा भाग आहे, पण हां,
करेक्ट. पण आत्ता आम्हाला ऑनेस्टली मला ही आयडिया नाही आहे की वॉर्नर ब्रदर्स इन्व्हॉल्ड आहे चित्रपटात का फक्त आमचा एक त्यांनी आम्हाला तो हा चित्रपट आहे तो मान फक्त त्या स्टुडिओमध्ये प्रेमियर करण्याचा दिला तो चित्रपट.
नाही नाही नाही, डेफिनेटली त्या जसं आपण म्हणालो की कुठल्या एका प्रोसेसची, कुठल्या पण एका टप्प्याची नवीन सुरुवात जशी आहे. पण याच्या आधी सुद्धा म्हणजे एक जो स्पॅनिश फेस्टिवल आहे सॅन डॉमिंगोचा, तो झाला. परत मुंबईला जागरण फिल्म फेस्टिवलमध्ये ओपनिंग फिल्म होती. ते काय काय होतं ते जरा सांगा.
सँटो डॉमिंगोचा फेस्टिवल, सँटो डॉमिंगो एक आयलंड आहे अमेरिकेच्या इथे, जिथे मोस्टली स्पॅनिश बोलतात लोक. तिथे एक फेस्टिवल असतो, फेस्टिवल दे सिने ग्लोबल सँटो डॉमिंगो.
ओके, हां,
तो तिकडचा सगळ्यात मोठा फेस्टिवल आहे आणि त्याला खूप मानलं जातं. तर तिथे आता गंमत अशी आहे की आमच्या चित्रपटात दोन ॲक्टर्स आहेत जे सँटो डॉमिंगोचे आहेत, म्हणजे ते तिकडे राहतात, ते ॲक्च्युली सँटो डॉमिंगोचे आहेत.
ओके ओके, हां,
सो ते तिथे होते आणि कंट्री ऑफ ऑनर या सेक्शन खाली करेज तिकडे दाखवला गेला होता. तिथे त्याचा प्रीमियर झाला, तिथे opening film country of honour या कॅटेगरीमध्ये.
country of honour.
सो तिथे फिल्म दाखवल्या गेली. ऑफकोर्स तिकडे बाकीच्या पण काही आपले भारतीय फिल्ममेकर जे आहेत त्यांची फिल्म होती.
Okay,
I believe All We Imagine as Light जी आता कान्सला गेली होती, ती सुद्धा तिथे होती.
बाहेर.
करेक्ट. सो फक्त करेज तिथे पहिल्यांदा ॲक्च्युअल ऑडियन्सपर्यंत पोचली. अगेन ऑडियन्स खूप मिक्स्ड होतं. काही जण फक्त इंटरेस्ट असल्यामुळे फिल्म बघण्याचा, काही जण ते आले होते, काही डिरेक्टर्स होते, काही ॲक्टर्स होते, बरेच ॲक्टर्स होते तिकडे. सो ती पण एक थोडीशी धास्ती होती की हे सगळे स्पॅनिश डॉमिनेटेड रिजन आहे, तर तिथे इंग्लिश चित्रपट कितपत कळेल, पण तिथे पण खूप चांगला रिसीव्ह झाला.
हा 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 हो हो हो
म्हणजे स्वतःचं कौतुक नाही, मला असं वाटतं हे फिल्मचं कौतुक आहे की जिथे आम्ही जातोय, सँटो डॉमिंगो म्हणा, वॉर्नर ब्रदर्स म्हणा किंवा जागरण फिल्म फेस्टिवल म्हणा, तिथे सगळीकडे करेजला स्टँडिंग ओवेशन मिळालं.
जागरण. हा. दोन्ही रिएक्शन मध्ये काय फरक जाणवतो आपल्याला? म्हणजे आपण मुंबईत लोक रिॲक्ट करतात आणि ज्या स्पॅनिश लोकांनी पाहिला तसं काही जाणवलं का आपल्याला फरक?
नाही, मला असं वाटतं ती ना खूप ही जी स्टोरी आहे करेजची ती खूप आपल्या मानवी स्वभावाला धरून येतं, त्यामुळे ती रिॲक्शन खूप कॉमन आली. मी जसं म्हटलं ना की सगळीकडे तिन्ही ठिकाणी आम्हाला स्टँडिंग ओवेशन मिळालं, पण प्रत्येकजण मोर दॅन स्टँडिंग ओवेशन मला वाटत नाही ते परफॉर्मन्स आहे किंवा तो एक विशिष्ट भाग आहे फिल्मचा, त्या फिल्मसाठी ते स्टँडिंग ओवेशन.
हा, म्हणजे जो चित्रपटाचा आशय आहे हा एका अर्थाने देश, भाषा, वर्ण या सगळ्याला ओलांडून जाणार आहे असं आपण म्हणू. मी त्या चित्रपटाच्या कथेविषयी तुला विचारणारच आहे, पण त्याच्या आधी असं विचारेन की या सगळ्या प्रोजेक्टची तू कशी कनेक्ट झाली किंवा हे प्रोजेक्ट तुझ्यापर्यंत कसं आलं?
निश्चितच अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ या नवीन नवीन संकल्पनेला प्रोत्साहित करण्याचं काम करतं. आम्हाला अभिमान आहे की करेज या चित्रपटाच्या माध्यमातून मराठी निर्माते, दिग्दर्शक आणि एक अभिनेत्री एक मोठं धाडस करू शकते आणि मराठी या सर्व लोकांनी केलेला एक इंग्रजी चित्रपट म्हणून आम्हाला अभिमान आहे. संस्कृती बालगुडे या पुण्याच्या असल्यामुळे आणि नेहमीच अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाशी त्या संलग्न असल्यामुळे त्यांच्या या कृतीला त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांना एनकरेज करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय. या चित्रपटाचा एक चित्रपट नाही तर त्यातून एक चांगला मेसेज आहे. एका महिलेने केलेलं मोठं धाडस, त्याग, प्रेम सर्वच या चित्रपटात आहे आणि अशा या चांगल्या कलाकृतीला प्रोत्साहित करण्यासाठी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाने हा उपक्रम राबवलेला आहे आणि आज आम्ही संस्कृती बालगुडे यांचा इथे सन्मान करत आहोत आणि निश्चित त्यांना भविष्यात वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.